नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. दिल्ली कुणाची? दिल्लीचं तख्त कोण राखणार? परवा म्हणजे 25 मे रोजी दिल्लीसाठी मतदान होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या 6व्या टप्प्यात हे मतदान केवळ दिल्ली या केंद्रशासित प्रदेशात आणि या दिल्लीमध्ये जागा आहेत लोकसभेच्या 7. पण या दिल्लीत अशी परिस्थिती आहे की मुळातच लोकसभेत भाजप असतं, सातीच्या साती जागा जिंकतं, 2014लाही जिंकल्या, 2019लाही जिंकल्या, पण विधानसभेत मात्र दिल्लीत भाजपचं काही चालत नाही. परिस्थिती अशी आहे की केंद्रात सत्तेत आहे भाजप, पण दिल्लीत मात्र सत्तेत नाही. Congress तर खूप दूर राहिलं, Congress लोकसभेत पण नाही आणि विधानसभेतही नाही. 2014ला देखील भोपळा फोडता आला नाही, 2019ला देखील भोपळा फोडता आला नाही. ही लोकसभेची परिस्थिती आहे आणि विधानसभेची देखील तीच परिस्थिती आहे. त्यामुळं सध्या दिल्लीत काय चाललंय, दिल्लीचं राजकारण कसं इतर राज्यांपासून वेगळं आहे, या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत अर्थातच आमच्या सरकारनामासाठी देश विदेशातल्या बातम्या करणारे आणि त्यातलं अचूक विश्लेषण करणारे राजानंद मोरे सर. राजानंदजी, आपलं या सरकारनामाच्या कार्यक्रमात स्वागत. दिल्ली कुणाची, मी असा प्रश्न पहिल्यांदा केलेला आहे. त्यामुळे आता खरं तर सगळ्या राज्यांच्या आता आपण निवडणुका पाहिल्या किंवा केंद्रशासित प्रदेशातल्या पाहिल्या तर दिल्ली हे केंद्रशासित प्रदेशात येतं. एकूण संपूर्ण 8 युनियन टेरिटरीज मध्ये दिल्ली हे मोठी आहे आणि सगळ्यात जास्त जागा देखील तिथे आहेत.
बरोबर.
एकूण 19 जागांपैकी 7 जागा दिल्लीसाठी आहेत. दिल्लीतलं राजकारण इतरांपेक्षा कसं वेगळं आहे, काय सांगता?
तुम्ही मगाशीच जसं म्हटलं संदीपजी की इतर देशातील इतर राज्यांच्या पेक्षा दिल्लीतलं राजकारण वेगळं आहे. आता ते का वेगळं आहे? तुम्ही जर दिल्लीचा इतिहास पाहताल, मागच्या दोन निवडणुका जरी पाहिल्या, 2014 आणि 19च्या निवडणुकीमध्ये भाजपने 2014 मध्ये 7 जागा जिंकल्या, 2019 मध्ये 7 जागा जिंकल्या. पण त्यावेळी सरळ जी 2014 मध्ये सरळ लढत झाली होती भाजप आणि Congress मध्ये, आणि 2019 ची जी लढत झाली होती ती भाजप, Congress आणि Aap अशी तिरंगी लढत झाली होती.
Congress आणि आप मध्ये
या दोन निवडणुकांपासून ही निवडणूक का वेगळी आहे, तर यावेळी दुरंगी लढत होत असली तरी Aap आणि Congress एकत्र आहे.
एकत्र आहे,
म्हणजे यावेळीची लढाई जी होती ती भाजप आणि इंडिया आघाडीमध्ये ही अशी दुरंगी लढत होत आहे.
इंडिया आघाडी
म्हणजे भाजप 7 जागांवर लढतंय, Aap 4 जागांवर लढतंय आणि Congress 3 जागांवर लढतंय.
3 जागा.
पण ही इंडिया आघाडी विरुद्ध भाजप अशी जरी लढत होत असली तरी मागच्या काळामध्ये राज्यामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या त्यामुळे ही निवडणूक खूप अटीतटीची बनली. म्हणजे देशातील इतर कोणत्याही मतदारसंघात किंवा इतर कोणत्याही राज्यामध्ये जेवढ्या घडामोडी घडल्या नसतील तेवढ्या दिल्लीमध्ये घडल्या. त्यामुळे दिल्ली काबीज कोण करणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे.
दोन निवडणुकांमध्ये Congress आणि आप शून्य भोपळाही फोडता आला नाही, पण या निवडणुकीमध्ये थोडीशी अटीतटीची होईल अशी शक्यता आहे, कारण हे आप आणि Congress हे पारंपरिक विरोधक आपण ज्यांना म्हणतो ते एकत्र आले आणि ते एकत्र आल्यामुळे त्याचा फायदा एकत्रित त्यांना होईल असं त्यांच्या नेत्यांचं मत आहे.
नक्कीच. आता राजेंद्र सर, आणखी एक महत्वाचा मुद्दा, जसं तुम्ही म्हणालात की सगळ्यात जास्त घडामोडी दिल्लीमध्ये घडलेल्या आहेत, म्हणजे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जे आत्ताचे आपचे मुख्यमंत्री म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री ते तुरुंगात जातात काय?
बरोबर.
तुरुंगात तिकडे गेल्यानंतर त्यांचा प्रचार इकडे सुरू काय होतो आणि तुरुंगातून बाहेर आल्यानंतर परत ते प्रचारात सामील होतात काय, अशी सगळी एक नाट्यमय घडामोडी तिथे आपल्याला पाहायला
तोपर्यंत त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल या दिल्लीचा किल्ला लढवत होत्या, म्हणजे प्रचार सभांपासून ते रोड शो मध्ये त्या सक्रियपणे सहभागी झाले.
मिळाली. लढवत होते. नक्की एक उदाहरण याच्यामुळं मला आठवलं, आंध्रातलं YSR Jaganmohan Reddy या पक्षाचे जे स्वतः जगनमोहन रेड्डी तुरुंगात होते तेव्हा त्यांची बहीण हे खिंड लढवत होते आणि नंतर जेव्हा ते बाहेर आले तेव्हा त्यांनी स्विंग 151 इतक्या जागा जिंकल्या.
आई आणि बहीण. बरोबर बरोबर. तसंच हो
सो कदाचित आता केजरीवालांच्या पार्टीत काय पडणार आहे सांगू शकत नाही, जागा 7 आहेत पण त्यातल्या 4च जागा त्यांच्यासाठी आता वाट्याला आलेल्या आहेत.
हो हो
पण नेमकं काय घडणार? आणखी एक महत्वाचा मुद्दा, जसं आता तुम्ही केजरीवालांचा विषय काढलात की तिकडे मुळातच केजरीवाल कथित मद्य घोटाळा प्रकरणी तुरुंगात गेले, अर्थात ते अजून प्रकरण सुरू आहे, तो खटला देखील चालू आहे, पण जेव्हा ते बाहेर आले तेव्हा आपमध्ये एक नवीन ऊर्जा संचार आणि अगदी 4-5 दिवसात त्यांनी असा काही प्रचार केलेला आहे, त्याचा बेनिफिट आपला होणार का किंवा इंडिया आघाडीला होईल का?
बरोबर.
काय
तुम्ही म्हटला की आपमध्ये ऊर्जा संचारली, पण आपमध्ये एक वेगळं राजकारणही सुरू झालं, ते आपण त्याच्यावरती नंतर बोलू. स्वाती मालीवाल यांच्या प्रकरणानंतर एक वेगळं राजकारण सुरू झालं, त्यावरती आपण नंतर बोलू. पण तुम्ही जे म्हणताय की केजरीवाल अटक होते म्हणजे तुरुंगात होते, तर केजरीवाल एकटे तुरुंगात नव्हते. त्याच्या आधी उपमुख्यमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हेही अजूनही तुरुंगात आहेत, तिहार जेलमध्ये आहेत.
बरोबर बरोबर. मनोज सिसोदिया,
केजरीवालांना अटक होण्यापूर्वी त्यांचे खासदार, विद्यमान खासदार जे आहेत संजय सिंग राज्यसभेचे, तेही तुरुंगात होते.
सिंग,
केजरीवालांच्या आधी काही दिवस त्यांची सुटका झाली, त्याच्यानंतर केजरीवाल तुरुंगात, म्हणजे जवळ मार्च महिन्याच्या अखेरीस केजरीवालांना अटक झाली होती. जवळपास एक महिना ते तुरुंगात होते. त्याच्यानंतर मग त्यांना न्यायालयाने अंतरिम जामीन दिला, कारण त्यांना प्रचार करता यावा यासाठी, हे मूळ कारण त्यामागचं. पण केजरीवाल येईपर्यंत प्रचाराची सर्व जी धुरा आहे त्यांच्या पत्नी, मगाशी जसं सांगितलं तसं सुनीता केजरीवाल या सांभाळत होत्या. रोड शो असेल, प्रचार सभा असेल किंवा बैठक असतील आमदार खासदारांच्या, त्या सक्रियपणे सहभागी होत्या. इतर खासदार म्हणजे संजय सिंग, अतिशी, सौरभ भारद्वाज हे काही त्यांचे जे नेते आहेत तेही प्रचारामध्ये सक्रियपणे सहभागी होते. पण याच्यामधले दोन जे नेते महत्वाचे होते, स्वाती मालीवाल आणि दुसरा जो त्यांचे खासदार आहेत राघव चड्डा, हे केजरीवाल सुटून येईपर्यंत काही दिवसापर्यंत प्रचारात नव्हते, कारण ते दोघंही परदेशात होते, त्यामुळे तोही फटका कुठेतरी बसला पक्षाला. पण केजरीवाल आल्यानंतर त्यांनी प्रचंड प्रमाणात प्रचार सुरू केला, म्हणजे धडाका सुरू लावलाय असं म्हणायला हरकत नाही. रोड शो केले, प्रचार सभा घेत आहेत, फक्त आपच्या उमेदवारांसाठी नाही. म्हणजे इथं महत्वाचं सांगण्याचं हे आहे की ते फक्त आपच्या उमेदवारांचा प्रचार करत नाहीत, तर Congress चे जे 3 उमेदवार आहेत, कन्हैया कुमार, उदित राज आणि आणखी एक जण अगरवाल, त्या तिघांसाठीही ते प्रचार करतात.
हो, पण ते तिघांसाठी प्रचार करत असले Congress च्या तरी Congress चे जे सर्वे सर्व आहेत आता ते Rahul Gandhi कुठे प्रचारात दिसले?
पुढे मी ते सांगणार होतो की Arvind Kejriwal जरी सगळ्या मतदारसंघांमध्ये फिरत असले तरी आज प्रचाराचा अखेरचा दिवस आहे. आज प्रचार थांबणार आहे दिल्लीमधला, 2 दिवसांनी निवडणूक आहे. पण आजपर्यंत, आतापर्यंत, या क्षणापर्यंत किंवा प्रचार संपेपर्यंत Rahul Gandhi आणि Arvind Kejriwal हे एकदाही एका व्यासपीठावर आलेले नाहीत प्रचारादरम्यान.
इकडे आपल्या maharashtra तनं भाजपचे फडणवीस तिकडे जाऊन पोहोचले, अशी परिस्थिती.
म्हणजे ज्या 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 Rahul Gandhi ंनी Arvind Kejriwal यांना अटक केल्यानंतर दिल्लीच्या रामलीला मैदानावर इंडिया आघाडीची मोठी सभा झाली होती, त्या सभेमध्ये Rahul Gandhi ंनी भाषण ठोकलं, केजरीवालांच्या समर्थनार्थ भाषण ठोकलं होतं.
सभा घेतली होती,
पण तेच Rahul Gandhi केजरीवाल तुरुंगातून सुटून आल्यानंतर ना भेटीला गेले ना कोणत्याही प्रचार सभेत किंवा रोड शो मध्ये ते एकत्रित दिसले. त्यामुळे हे याचं कुठंतरी राजकीय चर्चा सुरू आहे. ते
मग याचा फायदा भाजप उठवेल असं तुम्हाला वाटतं?
आता हे कसं आहे की Congress आणि आपच्या मतदार जे आहेत त्यांचे बांधलेले मतदार आहे किंवा बांधलेली संघटना आहे, तर त्याचं परिवर्तन एकमेकांच्या उमेदवारांना मतदानामध्ये कसं होतं याच्यावरती सगळं अवलंबून आहे. कारण जरी Congress मध्ये आप आणि Congress ची आघाडी झाल्यानंतरही Congress मध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून आली. म्हणजे त्यांच्या दिल्लीच्या अध्यक्षांनी, लवली जे होते त्यांचे दिल्लीचे अध्यक्ष, त्यांनी राजीनामा दिला आणि ते भाजपमध्ये गेले. तर आणखी एक आमदार आहेत, माजी आमदार आहेत Congress चे, त्यांनी उमेदवाराबद्दल नाराजी व्यक्त करून राजीनामा दिला. त्यामुळे अशी Congress मध्ये अंतर्गत घडामोडी बऱ्याच घडल्या. उमेदवारांना, कन्हैया कुमारांना विरोध झाला, उदित राज यांना विरोध झाला, 2 उमेदवारांना विरोध होतो. म्हणजे याचा अर्थ Congress संघटनेमध्ये किंवा
कारण की बाहेरून तुम्ही आयात केलेले उमेदवार आहेत ना ते,
पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे.
बरोबर,
आता त्यामुळे दोन्ही उमेदवारांच्या प्रचारामध्ये Congress चे पदाधिकारी किती सक्रिय सहभागी झाले हा थोडा मोठा प्रश्नच आहे. पण त्यानंतरही Rahul Gandhi केजरीवालांसोबत आले नाहीत. किमान Congress उमेदवारांच्या मतदारसंघामध्ये तरी एकत्रित येणे गरजेचं होतं.
तरी ते येणं गरजेचं.
अर्थात मल्लिकार्जुन खरगे आणि इतर नेत्यांनी प्रचार सभामध्ये बरोबर त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत तर त्यांनी येणं ते गरजेचंच आहे. आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आता आपण फक्त एक लढतींकडे लक्ष वेधूयात. एकूण 7 लढती आहेत. ऍक्च्युली या ठिकाणी उमेदवार पाहिले तर आप वर्सेस भाजप आणि Congress वर्सेस भाजप अशी थेट लढत आहे. यामध्ये चांदणी चौक, दिल्ली पूर्व, न्यू दिल्ली, दिल्ली उत्तर पूर्व, दिल्ली उत्तर पश्चिम, दक्षिण दिल्ली आणि पश्चिम दिल्ली असे 7 तिथे मतदारसंघ येतात. आपण चांदणी चौक या एका लढतीवर आपण आपल्या प्रेक्षकांसाठी प्रत्येक लढतीत कोण उभा आहे आणि काय तिथली खासियत आहे हे फक्त बघूयात. चांदणी चौकमध्ये प्रवीण खंडेलवाल हे भाजपचे आहेत आणि त्यांच्या विरोधात Congress चे जेपी अगरवाल आहेत. अर्थात जेपी अगरवाल यांना पुन्हा एकदा Congress नं निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. मागच्या वेळी तर सुपडा सापच Congress चं झालं, त्यामुळे कोणी निवडून आलेलाच नाहीये, पण पुन्हा एकदा जेपी अगरवालांवर विश्वास ठेवलाय.
बरोबर.
काय सांगता येते, खंडेलवाल की अगरवाल?
चांदणी चौक हा जो मतदारसंघ आहे तो खरं तर व्यापारी व्यावसायिक त्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात खंडेलवाल आणि अग्रवाल हे दोन्ही त्या व्यापारी बिझनेस माइंडेडच आहेत.
म्हणजे बिझनेस माइंडेड आहेत.
खंडेलवाल जरी पहिल्यांदाच निवडणुकीत असले तरी अग्रवाल यांना पूर्वीचा अनुभव आहे, ते मला वाटतं सुरुवातीला खासदारही होते, त्यामुळे त्यांना निवडणुकीचा अनुभव आहे.
हो हो हो,
पण खंडेलवाल नवीन आहेत. पण यामध्ये भाजपने जो आणि Congress ने या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने जीएसटीचा मुद्दा मोठ्या प्रमाणात लावून धरला, कारण व्यापारी आणि व्यावसायिक असल्यामुळे त्यावर Congress ने खूप भर दिला या प्रचार दरम्यान.
मतदारसंघ व्यापारी आहे, बरोबर बरोबर.
पण भाजपचा जो सगळा भर होता तो मोदी चेहरा हा यावर सगळा आणि मोदी सरकारने केलेली कामं यावर संपूर्णपणे भर होता.
आता एक काल एक जयराम रमेश यांचं एक स्टेटमेंट होतं की आम्ही 2 दिवसामध्ये इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करणार आहोत आणि जो सर्वात मोठा पक्ष असेल, जो जिंकून येईल तो त्याचाच जो उमेदवार असेल त्या पक्षाचा चेहरा हा पंतप्रधान असेल. तर याचा परिणाम काही दिल्लीच्या निवडणुकीवर होऊ शकतो का?
नाही, दिल्लीच्या निवडणुकावर याचा परिणाम होण्याचा म्हणजे तसा संबंधच नाही, कारण दिल्लीचा, कारण इंडिया आघाडी आप, कारण आपच्या जेमतेम 2-3 राज्यामध्ये आप लढवते, म्हणजे दिल्ली, पंजाब आणि गुजरात.
बरोबर बरोबर, हो, गुजरातमध्ये लढवते, पंजाब, हा अगदी 2च जागा आहेत.
काही गुजरातमध्ये मोजक्याच आहेत, पंजाबमध्ये सर्व जागा लढवते आणि दिल्लीमध्ये
हा, पंजाबमध्ये 13च्या 13 जागा तो लढवतोय. म्हणजे विशेष तिथे Congress आणि आप हे वेगवेगळे लढतात,
विरोध आहे. हा, आणि गुजरातमध्ये एकत्र आहेत.
एकत्र लढतायत,
पण पंजाब, चंदीगडमध्ये एकत्र आहेत, हरियाणामध्ये एकत्र आहेत, फक्त पंजाबमध्ये वेगळे लढतात.
एकत्र आहेत, हा बरोबर, वेगळे लढतायत.
पण जयराम रमेश यांच्या या विधानाचा कुठेच परिणाम होणार नाही, कारण त्यांनी फक्त शक्यता वर्तवली, म्हणजे जाहीर करू करणार नाहीत आणि ते शक्यता करणारच नाहीत, कारण इंडिया आघाडी म्हणजे फक्त आप आणि Congress असे पक्ष नाहीये, इतर अलायन्स बाकीचे पक्ष, हा इतर पक्ष आहेत, त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय, बैठक झाल्याशिवाय ते शक्य नाही, त्यामुळे त्याचा तसा थेट परिणाम होणार नाही.
बरोबर नाही, अलायन्स भरपूर 23-24 त्यांच्या आहेत, नाही परिणाम होणार नाही. दिल्ली पूर्वमध्ये हर्ष मल्होत्रा हे BJP चे आहेत आणि वर्सेस कुलदीप कुमार हे आपचे आहेत. या दिल्ली पूर्व मधलं काय वैशिष्ट्य काय सांगता येईल?
हे दोघंही उमेदवार जे आहेत ते नवीन आहेत, म्हणजे पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढतायत.
नवख्या
पण मगाशी जसं मी सांगितलं की कोणताही तुम्ही दिल्लीतला मतदारसंघ जरी घेतला तरी संपूर्ण म्हणजे 2014 आणि 2019 ची निवडणूक जर पाहिली ती पूर्णपणे मोदी लाटेवर लढली गेली होती आणि 2024 ची निवडणुकी त्याला अपवाद नाही, कारण संपूर्ण देशातच मोदींचा जो प्रचाराचा धडाका सुरू आहे तो दिल्लीतही कायम आहे. म्हणजे देशभरात मोदींनी मागच्या निवडणुकीपेक्षा मोठ्या प्रमाणात सभा घेतल्या. आपण जर maharashtra त बघितलं, maharashtra त मागच्या निवडणुकीमध्ये फक्त 9 सभा झाल्या होत्या मोदींच्या.
बरोबर,
या निवडणुकीमध्ये 14-15 सभा झाल्या, रोड शो झाले. मुंबईमध्ये पहिल्यांदाच रोड शो घेतला.
हो हो,
तर यावरूनच आपण विचार करू शकतो की मोदींच्या देशभरात किती सभा झाल्या असतील. त्यामुळे दिल्लीतही मोदी हा एकमेव चेहरा आहे. त्यामुळे उमेदवार कोणी असला, मतदारसंघ कुठलाही असला, तिची वैशिष्ट्य वेगळी काही असली तरी मागच्या 2 निवडणुकींचा इतिहास पाहता या निवडणुकीत आप आणि Congress ची मतं एकमेकांच्या उमेदवारांना किती पडतात याच्यावरच सगळं गणित अवलंबून आहे.
याच्यावरती डिपेंड आहे.
त्यामुळे
नक्की. न्यू दिल्ली ही अतिशय महत्वाची मतदारसंघाची भूमिका इथं बजावली जाणार आहे, कारण बासुरी स्वराज, सुषमा स्वराज यांच्या कन्या, अर्थात मुख्यमंत्री देखील राहिल्या होत्या, पुन्हा केंद्रामध्ये त्या मंत्री होत्या, माहिती व प्रसारण मंत्री, बीजेपीच्या पहिल्या महिला प्रवक्त्या म्हणून त्यांचा मान होता. त्यांची कन्या बासुरी स्वराज या ठिकाणी उभी राहते आणि त्यांच्याबरोबर सोमनाथ भारती हे आपचे, अर्थात हे अनुभवी पण आहेत, आमदार पण आहेत.
आमदार
तर ही लढत कशी बघता, काय सांगता?
नवी दिल्लीचं वैशिष्ट्य असं आहे की नवी दिल्ली हा दिल्लीचा जो संपूर्ण 7 मतदारसंघ आहे त्यातला पहिला सर्वात जुना मतदारसंघ म्हणून नवी दिल्लीकडे पाहिलं जातं. म्हणजे तुम्ही सुषमा स्वराजांपासून अनेक नेत्यांनी या दिल्लीचं प्रतिनिधित्व केलंय.
हो हो,
आता सुषमा स्वराज यांची कन्या बांसुरी या पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत, तेही या सर्वात जुन्या मतदारसंघातून, आणि त्यांना टक्कर देत आहेत आपचे आमदार सोमनाथ भारती.
सोमनाथ भारती
सोमनाथ भारती एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा त्या भागामध्ये बऱ्यापैकी दबदबा आहे. पण मगाशी जर सांगितल्याप्रमाणे सुषमा स्वराज यांनी केलेली कामं किंवा त्यांचं प्रतिमा त्या भागातली आणि भाजपनेही त्या भागात सुरुवात म्हणजे बासुरी यांची उमेदवारी खूप लवकर मला वाटतं पहिल्या टप्प्यामध्ये त्यांची जाहीर केली, त्यामुळे
जाहीर केली, पहिले 197 जणांची जी यादी होती त्यात नाव होतं,
त्यांना बऱ्यापैकी प्रचारासाठी खूप वेळ मिळाला आणि त्यांच्या आईची जी काही त्या भागामध्ये काम केलं किंवा सुरुवातीपासून जी प्रतिमा आहे भाजपमध्ये किंवा त्या भागामध्ये पदाधिकारी, त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो बऱ्यापैकी.
त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो.
त्यामुळे तरी सोमनाथ भारती आणि त्यांची लढत काही प्रमाणात अटीतटीची होऊ शकते.
नक्की. पुढचा मतदारसंघ अतिशय महत्वाचा आहे, दिल्ली उत्तर पूर्व. यामध्ये अभिनेते, गायक आणि आता भाजपचे तिथले अध्यक्ष दिल्लीचे मनोज तिवारी यांच्यावर विरोधात Congress नं उतरवलंय कन्हैया कुमार. म्हणजे हे जर दोघेही पाहिले तर एक काळ असा होता की मनोज तिवारी देखील दिल्लीच्या बाहेरचे होते, गोरखपूरमधून लढले होते योगी आदित्यनाथ आणि त्यांच्या विरोधात ते हरले होते, पण नंतर त्यांनी दिल्लीमध्ये कमबॅक केलं आणि अक्षरशः 2014 2019 ला चांगल्या फाईट देऊन ते लढून आले. महानगरपालिकांमध्ये देखील त्यांनी चांगला तिथं आपला जम बसवला. आता मनोज तिवारी वर्सेस कन्हैया कुमार ही लढत कशी होईल? कारण की कन्हैया कुमार जर तसं पाहिलं तर एक उपरा उमेदवार तिथं दिलेला आहे, बिहार बेगुसराय तिथं सीपीआय कडून लढले होते आणि भाजपच्याच उमेदवाराकडून ते हरले होते.
बरोबर.
इथं कशी टफ फाईट होईल, काय सांगता?
मनोज तिवारी, भाजपने तिसऱ्यांदा मनोज तिवारी यांना उमेदवारी दिली. म्हणजे पहिल्या 2019 आणि 2014 मध्ये दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपने उमेदवारी दिली, त्या दोन्ही निवडणुकांमध्ये ते मोठ्या मताधिक्याने विजयी झाले.
14 हो.
आणि आता यावेळी Congress ने त्यांच्या विरोधात कन्हैया कुमार यांना उमेदवारी दिली. कन्हैया कुमार खरं तर बिहारमधले आहेत, त्यांचा दिल्लीशी तसा संबंध आहे, म्हणजे JNU मध्ये त्यांचं शिक्षण आहे, तिथं विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष होते.
बरोबर बरोबर.
त्या काळामध्ये जो काही वाद झाला तो देशभरात त्यांचं नाव गेलं, त्यांचं वक्तृत्वही चांगलं आहे.
तो देशभरात त्यांचं नाव गेलं होतं. हो.
पण <clears throat> ते बाहेरचे उमेदवार म्हणून Congress मधल्याच पदाधिकाऱ्यांकडून त्यांना विरोध झाला.
अच्छा.
म्हणजे त्यांच्या प्रचार कार्यालयाबाहेर Congress मधल्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर. त्यामुळे तिथले पदाधिकारी बऱ्यापैकी नाराज होते. लवली त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत Congress चे, त्यांनी राजीनामा दिला या उमेदवार.
बरोबर. आता देवेंद्र यादव म्हणून आता.
हा आता ते आहे. पण लवली यांच्या राजीनाम्यामुळे अंतर्गत पक्षातली जी धुसफूस आहे ती प्रकर्षाने बाहेर आली आणि त्याचा फटका कुठेतरी कन्हैया कुमार यांना बसू शकतो.
बरोबर बरोबर. कुमार यांना बसू
अर्थात केजरीवालांनी नंतरच्या टप्प्यामध्ये म्हणजे अंतिम टप्प्यामध्ये प्रचारामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये सभा घेतली, रोड शोही केला, पण त्याचा कितपत उपयोग कन्हैया कुमार यांना होतोय, कारण आपची मतं त्यांना किती पडतायत याच्यावरतीही त्यांचं गणित अवलंबून आहे.
ती हे. बरोबर
दोन टप्प्यांवर त्यांना पक्षांतर्गत धुसफूस आणि आपची मतं त्यांना किती मिळतात त्याच्यावर या दोन ठिकाणी त्यांना लढावं लागतंय कन्हैया कुमार.
बरोबर बरोबर.
त्यामुळे तिवारी यांचं पारडं सध्या तरी जड वाटतं.
कन्हैया कुमार जड आहे. दिल्ली उत्तर पश्चिम योगेंद्र चंडेलिया हे भाजपकडून आहेत आणि उदित राज हे Congress कडून आहेत. हे उदित राज जे आहेत हे मुळात 2014ला 2019ला असं दोन्ही वेळा त्यांनी खासदारकीची हे लढवलेली आहे. आणि उदित राज तसं नाव चर्चेत आहे, म्हणजे दिल्लीतलं एक चर्चेतलं नाव आहे.
बरोबर.
काय सांगता येईल इथे फाईट कशी होईल?
उदित राज तसं दिल्लीच्या राजकारणातलं जुना नेता म्हणता येईल, कारण त्यांनी आधी ते खासदार होते, त्याच्यानंतर मागच्या दोन निवडणुका त्यांनी लढल्या आणि ते पराभूत झाले.
हो.
दोन्ही वेळा ते बऱ्यापैकी मोठ्या मताधिक्यांनी पराभूत झाले. पण Congress कडे कदाचित त्या मतदारसंघामध्ये नेता नाही की काय असा प्रश्न पडतो, कारण मागच्या जर दोन्ही लोकसभा धरल्या किंवा दोन्ही विधानसभाच्या निवडणुका धरल्या तरी Congress ला विधानसभेलाही जागा मिळवता आली नाही, लोकसभेलाही जागा मिळवता.
आणि लोकसभेला
त्यामुळे राज्यामध्ये Congress आहे की नाही असा प्रश्न त्या निमित्ताने पडतो, कारण यांच्या उमेदवारीवरून तरी, कारण यांच्या उमेदवारीलाही तिथल्या स्थानिक माजी आमदारांनी विरोध केला होता उदित राज यांच्या. त्यामुळे तिथं कदाचित पुनरावृत्ती होते की काय 2014 आणि 15ची अशी स्थिती आहे सध्या तरी.
आहे आहे
त्यामुळे त्यांचं चंडोल यांचं पारडं सध्या तिथं जड वाटतंय.
जड आहे. दक्षिण दिल्ली रामबीर सिंग बिधुरी हे भाजपचे वर्सेस साही राम हे आपचे आहेत. आता हे बिधुरी जे आहेत यांचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे, म्हणजे हे ऑलरेडी भरपूर पक्ष फिरून आलेले आहेत. आधी जनता दलातून, म्हणजे ते पक्ष फिरून आले तरी ते निवडून आलेले आहे ना, म्हणजे विनिंग कॅन्डिडेट आहेत, आमदार होते जनता दलातून पहिले, नंतर Congress चे आमदार झाले, आता भाजपमधून ते लढतायत. काय म्हणजे तिथं बिधुरी आणि आपने दिलेला उमेदवार साही राम यांच्यात काय होऊ शकतं?
तिथं दोन्ही उमेदवार म्हटलं तर तसे फारसे लोकांना चेहरा फारसा त्या भागामध्ये किंवा त्या मतदारसंघामध्ये, हा दक्षिण दिल्लीमध्ये लोकांना नाही.
हा, दक्षिण दिल्लीमध्ये हा
पण दोन्ही उमेदवार तसे आपने जे दिलेले आहेत साईराम पहेलवान हे जरी आपमध्ये बरेच काही म्हणजे सुरुवातीपासून सक्रिय असले तरी त्यांचं तेवढं मतदारसंघामध्ये हे नाहीये, म्हणजे काय त्याला म्हणतात लोकांपर्यंत तेवढं ते जनसंपर्क नाहीये.
जनसंपर्क नाही
त्यामुळे ही निवडणूक दोन्ही या मतदारसंघामधली भाजपसाठी तितकीशी सोपी आहे असं म्हणता येईल.
आहे. बरोबर. पश्चिम दिल्ली शेवटचा श्रीमती कमलजीत सेहरावत या भाजपकडून आहेत आणि त्या नगरसेविका आहेत आणि वर्सेस महाबल मिश्रा हे एक मोठं नाव आहे, आपकडून त्यांना पुन्हा तिकीट देण्यात आलेलं आहे.
हो,
इथे महाबल हे खरंच महाबळी असं वाटतंय, असं एकंदरीत इथं चित्र दिसतं.
दोन्ही उमेदवारांमधला एक मोठा फरक म्हणजे कमलजीत जे आहेत या दिल्ली महापालिकेच्या नगरसेविका आहेत आणि महाबल मिश्रा जे आहेत ते त्यांचं वय जवळपास 76-77 आहे.
हा,
त्यांना राजकारणामधला खूप मोठा अनुभव आहे, ते मोठे नेते आहेत दिल्लीमधले. आणि या नौख्या म्हणजे तशा नौख्या पहिलीच निवडणूक आहे लोकसभेची त्यांची, कमलजीत यांची, त्यामुळे त्यांचा <clears throat> आणि महाबल यांचा जरी तगडा सामना होत असला तरी भाजपचा जो चेहरा आहे पंतप्रधान पदाचा Narendra Modi या नावावर जर तुम्ही विचार केला, या नाव जर तिथं मतदारसंघामध्ये जाऊन प्रचार आणि सगळं पाहिलं गणित तिथलं, तर कमलजीत यांचं पारडच जड वाटतं. म्हणजे महाबल हे केवळ नावाने महाबली किंवा बाहुबली असं म्हणता येईल असले तरी कमलजीत यांचं पारडं तिथं जड आहे.
अच्छा, महाबली आहे, जड वाटत नक्कीच. म्हणजे एकंदरीत या सातही लढतींविषयीचा आता राजानंद सरांनी अतिशय सुरेख आणि चपखल शब्दांमध्ये विश्लेषण केलेलं आहे की भले त्या नगरसेविका जरी असल्या कमलजीत तरी त्यांचं पारडं त्या अनुभवी नेत्यापेक्षा जास्त आहे. त्याचं कारण मुळातच तिथे निश्चितपणे भाजपची ताकद आहे, मोदींचा चेहरा त्यांच्या मागे आहे. आणखी एक महत्वाचा मुद्दा, आता हे झालं मुळातच आपण पाहिलं तर आता लोकसभेतलं चित्र 2013 पासून जर त्या ठिकाणी आपण परिस्थिती पाहिली तर ना भाजपला तिथे विजय मिळवता आलाय ना Congress ला. म्हणजे 1998 पासून भाजपला दिल्लीची सत्ताच उपभोगता आलेली नाहीये आणि Congress ला तर अजिबातच नाही.
बरोबर
म्हणजे 2013 पासून Congress ला ते मिळत नाही.
नाही, त्यांच्या एकही
एक काळ असा होता की जिथे शीला दीक्षित सलग 3 वेळा मुख्यमंत्री बनल्या, नंतर मुख्यमंत्री बनण्याची सलग 3 टर्म ज्यांनी गाजवली ती म्हणजे केजरीवाल. यामुळे भाजपचं नाव कुठेच नाहीये. फक्त एक मधला जो एक पॅच होता 1993 ते 1998 चा, तिथं मग आपण मदनलाल खुराणा हे मुख्यमंत्री झाले, मग सुषमा स्वराज झाल्या, म्हणजे साहेबसिंग वर्मा आणि नंतर सुषमा स्वराज झाल्या. पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी Congress ला 2013, 2015, 2020 ला अक्षरशः भोपळा, म्हणजे Congress ला 2013 मध्ये 8 जागा तरी मिळाल्या होत्या, पण 15 आणि 20 मध्ये अक्षरशः 0, म्हणजे एकही जागा निवडून आणता आली नाही.
हो हो बरोबर.
भाजपची पण काही वेगळी परिस्थिती नाहीये, 8 3 8 अशी आकडेवारी. पण केजरीवालांनी मात्र त्या ठिकाणी आपला एक जम बसवलेला. त्यामुळे मला तुम्हाला हाच प्रश्न विचारायचा आहे, हे दोन राष्ट्रीय पक्ष जे देशावर सत्ता गाजवतात, कधी भाजप कधी Congress, त्यांना दिल्लीची सत्ता काय मिळत नाही? काय नेमका प्रॉब्लेम?
दिल्लीमध्ये मुळात आपण याची सुरुवात अण्णा हजारेंच्या आंदोलनापासून करावी लागेल. म्हणजे अण्णा हजारेंचं आंदोलन होईपर्यंत दिल्लीमध्ये Congress सत्तेत होतं.
बरोबर,
म्हणजे Congress चं एक सतत <clears throat> सलग Congress ची सत्ता दिल्लीमध्ये यायची.
बरोबर,
पण अण्णा हजारेंचं भ्रष्टाचार विरोधातलं आंदोलन तिथं झालं आणि त्यामध्ये केजरीवाल, सिसोदिया <clears throat> हे सगळे नेते, योगेंद्र यादव हे सगळे नेते त्यावेळी सक्रिय होते. त्याच्यातूनच आम आदमी पक्षाची पुढे निर्मिती झाली आणि त्या काळामध्ये केवळ दिल्लीच नाही तर संपूर्ण देशामध्ये <clears throat> Congress विरोधी एक लाट होती आणि भाजपही कुठंतरी त्याचा फायदा घेण्याच्या तयार, त्याचा फायदा झालाही 2014 मध्ये भाजपला, पण दिल्लीमध्ये तो फायदा दिसून आला नाही भाजपला, म्हणजे कुठल्या लोकसभेच्या निवडणुकीला.
निर्मिती झाली.
पण विधानसभेच्या निवडणुकीलाही तसंच झालं उलट, म्हणजे भाजपच्या त्या आधीच्या निवडणुकीमध्ये 31
बरोबर, आल्या होत्या 2000, हो 2013 ला,
आमदार निवडून आले होते, त्याच्यानंतर ते प्रमाण 2 आकडी झालं नाही, त्याच्या खाली हा असं झालं.
हो हो, 8 3 अशी परिस्थिती.
पण आपला मात्र त्या विधानसभेच्या निवडणुकीत तीनही निवडणुकींमध्ये आप मोठ्या, म्हणजे पहिली जर निवडणूक सोडली तर पुढच्या दोन्ही निवडणुकीमध्ये मोठ्या फरक जागा मिळाल्या.
अगदी बरोबर. 28 जागा 2013 ला आल्या होत्या, 2015 ला 67 जागा 70 पैकी आणि 2020 ला 62
हा नंतर हा पण विधानसभेत हे चित्र असलं तरी लोकसभेला मात्र त्यांना आपण जर पाहिलं तर म्हणजे केवळ दिल्लीच नाही तर आता समजा आपण कर्नाटकचा विचार केला तर मागच्या निवडणुकीमध्ये कर्नाटक मध्ये लोकसभेला भाजपने जशी जागा मिळवली, पण त्यानंतर काही वर्षात जी विधानसभेची निवडणूक झाली तिथं मात्र भाजपला तेवढ्या 66 काहीतरी जागा जवळपास मिळाल्या भाजपला.
नाही लोकसभेत. विधानसभा, बरोबर, हो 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 हो,
कारण तिथल्या लोकांचं असं एक हे झालं माइंड सेट आहे की 2014 पासूनच सांगतो की केंद्रामध्ये Congress ला नको, म्हणजे Congress केंद्रामध्ये नको, केंद्रामध्ये मोदी हा चेहराच केंद्रामध्ये हवा, राज्यात मध्ये मात्र नको.
माइंडसेट आहे. राज्यात मात्र
त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीला <clears throat> तेलंगणामध्ये आणि कर्नाटकमध्ये दोन्ही ठिकाणी भाजपला सॉरी Congress ला प्रतिसाद दिला मतदारांनी, पण मोदींना नाकारलं तिथं, मोदींचा चेहरा नाकारला.
बरोबर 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 बरोबर
पण लोकसभेला उलट चित्र आहे. तुम्ही जे पोल पाहताय त्याच्यामध्ये भाजपला जास्त जागा मिळतील कर्नाटकमध्ये, असं चित्र आहे. ती स्थिती दिल्लीमध्ये आहे. म्हणजे केजरीवाल हा चेहरा विधानसभेला जरी चालत असला तरी लोकसभेला मात्र मोदी हा चेहरा तिथं चालतोय.
बरोबर,
मोदी इम्पॅक्ट तिथं वेगळा इफेक्ट तिथं लोकसभेला आहे. दिल्लीचा एकूण जर तुम्ही पाहिलं तर तिथलं एकतर म्हणजे मुळात केजरीवाल हे माजी IAS अधिकारी आहेत आणि सॉरी IAS मला वाटतं महसूल अधिकारी आहेत माजी, त्यामुळे आणि तिथला जो सगळा पगडा आहे दिल्लीतला, तिथं अधिकारी, आजी माजी अधिकारी, सैन्य दलातले अधिकारी हा खूप मोठा पगडा आहे.
हो हो हो, बरोबर बरोबर,
त्या काळामध्ये ज्यावेळी
म्हणजे ऑफिसर्स,
भ्रष्टाचार विरोधी आंदोलन झालं तेव्हा केजरीवालांना मोठ्या प्रमाणात तो वर्ग जो आहे तो केजरीवालांकडे झोकला.
बरोबर,
आणि त्याच्यानंतर 2014 पासून त्यांनी जो शाळा बदल, शाळांमध्ये स्थिती सुधारणं, रुग्णालयांची स्थिती, त्यामुळे इतर जो वर्ग आहे तोही त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागला.
अच्छा, सर्वसामान्य वर्ग देखील,
हा सर्वसामान्य वर्ग आहे आणि त्याचा परिणाम 2019-20च्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसला.
बरोबर, पाहिला.
पण आता 14 मध्ये <clears throat> त्यावेळी प्रत्येक वेळी Congress विरोधात लढत होती, तरीही आपने एवढ्या जागा मिळवल्या. आता लोकसभेला Congress आणि आप एकत्र आहे, त्यामुळे त्याचा थोडाफार फायदा आपला आणि Congress ला दोन्ही पक्षांना कदाचित काही मतदारसंघांमध्ये होऊ शकतो. पण आता ते किती मताधिक्याने निवडून येत आहेत किंवा की पराभवाचं मत कमी करतायत, अंतर कमी करतायत, हा खरा इथं प्रश्न आहे.
नक्की. एकंदरीतच राजानंद सरांनी सगळे डिटेल्स आपल्याला या संदर्भामध्ये साथी लढतींविषयी सांगितले, दिल्लीची नेमकी परिस्थिती सांगितली, दिल्लीचं राजकारण इतर राज्यांपेक्षा कसं वेगळं आहे हे देखील सांगितलं. धन्यवाद सर, तुम्ही आमच्या या चर्चेमध्ये सहभागी झालात. एकंदरीतच काय भाजप वर्सेस इंडिया अशी लढत आहे. आता प्रश्न असा आहे, आपच्या 4 जागा, Congress च्या 3, 4 जागांवर आपला Congress चे किती जण मतदान करतायत याच्यावर आपचा निकाल अवलंबून आहे आणि आपचे Congress च्या 3 जागांवर आपचं किती मतदान होतंय यावर Congress चा निकाल अवलंबून आहे. भाजप मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये एकटा त्या ठिकाणी लढण्यासाठी तयार आहे, कारण की 2014ला देखील तो साती साती जागा जिंकल्या, 2019ला साती साती जिंकल्या. यंदा भाजप त्या ठिकाणी हॅट्रिक साधणार का, का Congress आणि आप म्हणजे हातात झाडू आल्यानं दोघंही मिळून भाजपचा सुपडा साफ करणार का, याचं उत्तर निश्चितच 4 जूनला कळणार आहे. पण अर्थातच 25 मेला आता या ठिकाणी दिल्लीत मतदान होत आहे. आज प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत.
तोफा थंडावल्या.
अर्थातच परवा नेमकं दिल्लीत कसं मतदान होणार आहे, किती टक्के मतदान होणार आहे, केजरीवाल पुन्हा निवडणूक रिंगणात आलेले आहेत, तुरुंगातून बाहेरून प्रचारात उभे राहिलेले आहेत, त्याचा फायदा आपला होणार का, का मोदींचा चेहरा पुन्हा तिथे एकदा चालणार, याचं उत्तर सहानुभूतीची लाट आपला फायदेशीर ठरणार का आणि त्याचा कुठेतरी Congress ला बेनिफिट होणार का, या सगळ्याच गोष्टींची उत्तर 4 जूनलाच नक्की कळणार आहे.
सहानुभूतीची.
तुर्तास पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.